नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण माझ्या पद्धतीने आम्ही जो घरी करतो तसा कोलबीचा झणझणीत रस्सा घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर आपण आता वाटण काढून घेऊया. इकडे मी मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता अर्धा वाटी ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. मग त्याच्यानंतर एक कांदा घेतलेला आहे असा उभा चिरून, तो घालून घ्यायचा. मग कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मग अर्धा टॅमॅटो असा बारीक मी चिरून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा. मग लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत मी 4, अर्धा चमचा धणे घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. मग एक त्याच्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे अर्धा चमचा. मग एक मिरची घालून घ्यायची आहे. मग पाणी घालून पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरला अशी बारीक, बघा अशी पेस्ट करून घ्यायची मिक्सरला. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. माझ्या पद्धतीने कोलबीचा रस्सा कसा बनवायचा ते पाहूया. इकडे मी जर्मनचा टोप घेतलेला आहे, तेल घालून घ्यायचं. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेणार आहोत. कढीपत्ता आपला चांगला तडतडलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे वाटण केलं होतं ते घालून घेऊया. वाटणाला चांगली उकळी आली पाहिजे. 5-6 मिनिटं चांगली उकळी काढून घ्यायची आहे वाटणाला, कारण का आपण हे वाटण कच्चं केलं होतं, चांगलं वाटण आपलं शिजलं पाहिजे. मग त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाले घालून घेऊ. 1 चमचा मालवणी मसाला घालून घ्यायचा आहे, 1 चमचा किचन किंग मसाला घालून घ्यायचा आहे. मग चमच्याच्या साहाय्याने असं ढवळून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटं चांगलं शिजू द्यायचं आहे मिश्रणाला. मग त्याच्यामध्ये कोलबी घालून घ्यायची आहे. मग थोडंसं पाणी घालायचं, ढवळून घ्यायचं आहे. चांगली उकळी आली पाहिजे मिश्रणाला.
मग त्याच्यामध्ये आपण आता कोकम घालून घेणार आहोत. 5 ते 6 मिनिटं उकळवून घ्यायचा. आपल्या कोळंबीच्या रस्स्याला चांगली उकळी आलेली आहे. आपण आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मग त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहोत. आपला कोळंबीचा रस्सा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही, झणझणीत असा माझ्या पद्धतीने. तुम्ही पण नक्की घरी करून पहा, कशी टेस्ट लागते ती मला कमेंटमेंटमध्ये नक्की सांगा. माझी ही माझ्याच पद्धतीने कोळंबीचा रस्सा ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर माझ्या तुम्हाला चॅनेलवर पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.